आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आवडी पॅलेसमध्ये, आवडी शिवारामध्ये आनंददायी सोहळा संपन्न होत आहे. आज आहे आपल्या केळीचं ओटीभरण. या ओटी भरणासाठी महिला वर्ग आवडी पॅलेसमध्ये उपस्थित झालेला आहे. आता जसजसे बाहेर येतील तशी ओळख मी सांगतो. हां, आवडी पॅलेसच्या प्रवेशद्वारातून, दरवाज्यातून आता ही चिमुकली येत आहे. हिचं नाव आहे आराध्या चाळके. ओके. त्यानंतर आहे अवधूत चाळके. त्यानंतर आहे अनुष्का चाळके. ओके. यानंतर आत्ताच जस्ट आलेल्या मुंबईहून आमच्या थोरल्या सुनबाई जयश्री जाधव. आवडी चॅनलचे माजी डायरेक्टर यांच्या सौभाग्यवती शीतल चाळके या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत, त्यांना धन्यवाद. त्याचबरोबर माजी डायरेक्टर केळी पंडित सुरेश चाळके यांच्या मातोश्री या ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला आलेले आहेत, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. सुनील माने यांच्या सौभाग्यवती निशाताई कार्यक्रमाला आलेले आहेत, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आमच्या थोरल्या सुनबाईंच्या आजी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आवडी चॅनेलच्या सर्वे सर्वांच्या सौ अंजली जाधव या देखील या ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला प्रमुख असल्यामुळे त्यांनी महत्त्वाचं साहित्य हातात घेतलेलं आहे, त्यांना आवडी चॅनेलच्या वतीनं धन्यवाद. आता थोड्याच वेळात ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू होईल. आखो देखा हाल तुम्हाला दाखवलं जाईल, तोपर्यंत आपण थांबूया. ठीक आहे, थोड्याच वेळात हा सर्व जनसमुदाय ओटी भरण्याचा कार्यक्रम आवडी शहरामध्ये जात आहेत. ओके, प्रत्यक्ष ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. हा प्रथम दर्शनी आलेला हा केळीचा कोका. या कोक्यासाठी या झाडाला जसं स्त्रियांचा टोळी भरणं जो चोळी भरण्याचा कार्यक्रम असतो त्या पद्धतीनं हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. सर्व साहित्य घेऊन आलेले आहेत. शिवाय पहा, आखो देखा हाल केळीचं ओटी भरण या कार्यक्रमासाठी चिमुकली महिला वर्ग उपस्थित राहिलेला आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. पहा, प्रत्यक्ष कार्यक्रम झाल्यानंतर आपण फोटो काढूया आणखी, तोपर्यंत थोडं थांबूया, या कार्यक्रमाला थोडा वेळ लागतो. अशा प्रकारे या पहिल्या घडास साडी नेसवलेली आहे. पश्चिमेकडे तोंड करून हा विधी करायला सांगितलेला आहे. नऊ ते अकरा या वेळेमध्ये शेजारील महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. या ठिकाणी आमच्या आवडी चॅनेलचे डायरेक्टर सुरेश चाळके यांच्या मातोश्री या ठिकाणी मांडणी करत आहेत. यांना खूप अनुभव आहे आणि विशेष म्हणजे ह्यांचे चिरंजीव हे केळी पंडित म्हणून यांनी ए बी पीला मुलाखती दिलेल्या आहेत, उपयुक्त माहिती देतात.
जसा महिलांचा ओटी भरण्याचा कार्यक्रम असतो त्या पद्धतीनं हा कार्यक्रम आहे. आमच्या शेजारीलच राधा, निशा आणि माधुरी त्यांची चिडीपलं या ठिकाणी हा कार्यक्रमाला उपस्थित राहिले आहेत. ओटी भरणाची लगबग पहा, जसं महिलांचा साज असतो त्या पद्धतीने ह्या ठिकी ठिकाणी देखील या केळीच्या ओटी भरणाचा साज आहे. आमची राधाची कन्या कन्या आणि या ठिकाणी आमचं चाळके पॅनेल. आत्ता जास्त आमच्या थोरल्या सुनबाईंच्या मातोश्री म्हणजेच आमच्या इनबाई ह्या ठिकाणी अष्टावन्न खास या कार्यक्रमाला आले, त्यांना आवडी चॅनलतर्फे धन्यवाद. ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू आहे. अशा प्रकारे हे पूजनाची धांदल या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी पाच खणाची ओटी, खारीक पाच, बदाम पाच, वेलदोडे पाच, काय काय जे आहे ते सगळं पाच फळं देखील या ठिकाणी आहेत. नारळ आहे, कळसावरील देखील नारळ आहे. अशा प्रकारे जय्यत तयारीनं आवडी पॅलेसच्या स सौभाग्यवती या महिला वर्गांना घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि केळीसाठी बांगड्या देखील आणलेल्या आहेत सेपरेट. हाँ देखो, ये बॉम्बे वाले हमको क्या बोलते हैं, ये नहीं सुधरेगा परी. अशा प्रकारे या केळीच्या भोवती गोमूत्र शिंपडून या शेतातीलच पाच दगड यांचं पूजन सुरू आहे. दैवात्मक प्रतिमा म्हणून यांचं पूजन केलं जात आहे. पहा, कापूर वगैरे करून सगळा विधी ठीक आहे. पुष्पहार मांडण्याचं काम सुरू आहे. अशा प्रकारे केळीचं पूजन संपन्न होत आहे. पहा, घुगऱ्या, आंबील, पोळ्यांचा नैवेद्य, पुष्पहार, पुष्प, प्रतिकात्मक पूजन. दिवाळी पाडवा असल्यामुळं दिवाळीचा फराळाचं देखील नैवेद्य ह्या ठिकाणी दाखवलेला आहे आणि केळीला जेवण ठेवलेलं आहे. जसा महिलांच्यात डोळे जेवणाचा कार्यक्रम असतो साजात्मक, त्या पद्धतीनं या केळीचा साजात्मक कार्यक्रम विधी ह्या ठिकाणी सुरू आहे. कापूर वगैरे लावलेला आहे. बघा, साडी नेसवल्यानंतर दिसणारा हा केळीचा वृक्ष. जितके विड्या आहेत तितक्या विड्यावर केळी ठेवायचं कामकाज सुरू आहे. एकमेकीला सहकार्य करत आहेत. या ठिकाणी नैवेद्य ओटीमध्ये ठेवलेला आहे.
दही भात. जवळजवळ या विधीच्या वेळी पाच प्रकारचे नैवेद्य, विहिरीतील मासे, गाई, शेत, घरातील कुलस्वामी इत्यादी देव देवांना हा नैवेद्य अर्पण केला जातो. आता गारवा म्हणून मावशी ह्या ठिकाणी केळीच्या भोवती दहीभात टाकत आहेत. दहीभात पुढं आणि पाठीमागं पाणीचा शिंतोडा टाकण्याचं कामकाज ह्या विधीमध्ये आवडी चॅनलच्या सौभाग्यवती आलेल्या महिलांना हळदी कुंकू लावत आहेत. हळदी कुंकवानंतर महिला या केळीच्या वृक्षाला युद्ध पातळी सुरू असणारा हळदी कुंकवाचा कार्यक्रम.
नऊ जणी होती इथं बरोबर होय की नाही?
हळदी कुंकवानंतर एक एक महिला या ठिकाणी या केळीला, आमच्या इनबाई या केळीला औक्षण करत आहेत. आजी केळीसाठी हळदी कुंकू लावत आहेत. पहा, अशा प्रकारे केळी ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू आहे. शीतल केळीला औक्षण करत आहे. अहो इकडं पाहिलं तर कसं होईल? छान नमस्कार केलेला आहे, व्हेरी गुड. माधुरी केळीला औक्षण करण्यासाठी या ठिकाणी पहिल्यांदा पूजन करत आहे. फुल पुष्प पुष्प वा वाहत आहे.
इकडं वाळाय पाहिजे.
ओके, औक्षण करत आहेत. ओके, निशात आहे, हळदी कुंकू वाहत आहेत.
हे तर नारळ दे म्हटलं. दे इकडे. ना नारळाच इकडं तिकडे करायचं.
निशात आहे, औक्षण करत आहेत. राधा या ठिकाणी या पूजनाच्या ठिकाणी हळदी कुंकू वाहत आहे आणि औक्षणही करणार आहे. थांब, हा छान राधानं औक्षण केलेलं आहे. आवडी चॅनेलच्या सौभाग्यवती हळदी कुंकू लावत आहेत केळीला. पूजन सोहळा सुरू आहे. ओके, छान. खास मुंबईहून आलेल्या आमच्या थोरल्या सुनबाई, थोड्याच वेळापूर्वी यांचं आगमन झालेलं आहे. केळी ओटी भरण्यासाठी त्यांनी हळदी कुंकू वाहिलेला आहे.
वर्षी सराला जायचं होतं तिची.
ठीक आहे, आमच्या थोरल्या सुनबाई जयश्री ताई औक्षण करत आहे. ठीक आहे, ओटी भरण्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. उपस्थित बच्ची कंपनी आपलं फोटो देत आहेत, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. ठीक आहे, ओटी भरण्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित महिला वर्ग बच्चे कंपनी यांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया एक आख देखा झलक. ओके, धन्यवाद सर्वांना. हा कार्यक्रम झाल्यानंतर मावशी दहीभात टाकत आहे, म्हणजेच गारवा. इनबाईंनी सासूबाईंना म्हणजे आहेर केलेला आहे. चालके मावशी आंबील हे देखील गारवे गारव्याचं प्रतीक आहे. इनबाई गोमूत्र शिंपडत आहेत. गोमूत्र शिंपडल्यानंतर सदा सर्व गावी संपन्न होतात. आमच्या चळके मावशी घुगऱ्या या शेतीमध्ये अर्पण करतायत. अशा प्रकारे ओटी भरण्याच्या विधीसाठी आणलेले सर्व पदार्थ या ठिकाणी ह्या शेतीला अर्पण केले जात आहेत गारवा या स्वरूपामध्ये. ओके, सर्वांना आवडी चॅनलच्या वतीने मी धन्यवाद देतो आणि हा माझा छोटासा प्रयत्न थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. उपस्थित महिला वर्ग, केळीच्या शेताच्या मालकिनीचं त्यांनी जे काही भेट आणलेले आहे त्या ठिकाणी त्यांच्या ओटीमध्ये संप घालत आहेत, त्यांना अर्पण करत आहेत.